तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
स्वराज्य तालीम मंडळ संयुक्त राजेंद्रनगर कोल्हापूर यांच्या वतीने भीम जन्मोत्सव सोहळा 133व्या जयंतीनिमित्त भीम फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये 11 ते 16 एप्रिलपर्यंत सामाजिक कार्यक्रमाबरोबर महापुरुषांचे जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महात्मा फुले यांच्या फोटोचे पूजन करून प्रमुख पाहुणे राजारामपुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे यांच्या हस्ते करण्यात आले. भागातील सामाजिक कार्यकर्ते व मंडळाचे सभासद या सर्वांचा सत्कार करण्यात आला. महापुरुषांच्या वेशभूषासह खरा व ज्वलंत इतिहास सांगणारा प्रबोधनात्मक कार्यक्रम माणूस प्रस्तुत हाक बाबांची हा प्रबोधनात्मक कार्यक्रम दाखवण्यात आला. जागर प्रबोधनाचा या कार्यक्रमात बुद्ध, कबीर, शिवाजी महाराज, महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर, संत रविदास सर्व महापुरुषांच्या भूमिका सादर करून भागातील नागरिकांचे प्रबोधन करण्यात आले. त्यानंतर स्वराज्य तालीम संयुक्त राजेंद्रनगर कोल्हापूरच्या वतीने महाआरोग्य शिबिर घेण्यात आले. यामध्ये लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत मोफत पूर्ण आरोग्य तपासणी तसेच मोफत शस्त्रक्रिया अथायू मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्यामार्फत हे शिबिर घेण्यात आले. या शिबिरासाठी भागातील डॉक्टर, प्रमुख मान्यवर तसेच भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून विविध स्पर्धा घेण्यात आलेल्या वक्तृत्व स्पर्धा, संगीत खुर्ची या स्पर्धेचे बक्षीस वितरण करून सुमारे 50 गरीब गरजू अनाथ विद्यार्थ्यांना एक वर्ष पुरेल इतके शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. तसेच भव्य दिव्य आकर्षक असा देखावा यामध्ये मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद येथील देखावा तयार करून त्याचा इतिहास याबाबतचा देखावा डीजे तसेच पारंपरिक वाद्यांसह भव्य दिव्य मिरवणूक राजेंद्रनगर ते बिंदू चौक या ठिकाणी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीचे उद्घाटन गोकुळ संचालक प्रकाश पाटील, पद्मावती डेव्हलपरचे सर्व संचालक, मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंत मुळीक, मल्हार सेनेचे सरसेनापती बबनराव रानगे, PRPचे जिल्हाध्यक्ष DG Bhaskar, शहराध्यक्ष सोमनाथ घोडेराव यांच्या हस्ते मिरवणुकीचे उद्घाटन करून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. या मिरवणुकीत आबालवृद्धांसह ज्येष्ठ नागरिक हजारोंच्या संख्येने सहभागी झाले होते. नियोजनबद्ध सर्व कार्यक्रम राबवून चांगला संदेश देण्याचे काम सातत्याने स्वराज्य तालीम मंडळ संयुक्त राजेंद्रनगर करत असतात.
यावेळी प्रमुख मार्गदर्शक संस्थापक अध्यक्ष सुखदेव बुधाळकर, पंकज आठवले यांच्यासह जयंती उत्सव कमिटीचे अध्यक्ष प्रवीण बनसोडे, उपाध्यक्ष अशोक शिवशरण, उपाध्यक्ष चंद्रकांत शिवशरण, सेक्रेटरी कुमार वाघमारे, खजानीस सुरेश आठवले, सहखजानीस शुभम बुधाळकर, जयंती मिरवणूक कमिटी अध्यक्ष लक्ष्मण कांबळे, उपाध्यक्ष अरविंद कुचेकर, उपाध्यक्ष संग्राम सोनवणे, सेक्रेटरी साजन शिंदे, सहखजानीस कुणाल लोखंडे, नियोजन कमिटी अध्यक्ष तानाजी गायकवाड मिसाळ, उपाध्यक्ष गणेश कुचेकर, उपाध्यक्ष कांबळे, सेक्रेटरी महिपत क्षीरसागर, खजानीस समाधान भालेराव, सचिव अभिजित लोखंडे, तसेच भागातील सामाजिक कार्यकर्ते मुस्ताक मलबारी, अजम शेख, दयानंद गालफाडे, उदय कांबळे, राजू शिंदे, प्रवीण वाघमारे, नामदेव नागटिळे, आकाश रजपूत तसेच भागातील इतर व मंडळाचे कार्यकर्ते, सभासद, हितचिंतक, भागातील महिला मंडळ, तरुण मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.